कर्क राशीसाठी 2026 हे वर्ष कसं असणार?
कर्क राशीसाठी एक खूप सुंदर गोल्डन काळ तीन येणार आहेत. तिन्ही सांगते मी. सगळ्यात जास्त गोल्डन काळ येणार आहे 2 जून ते 31 ऑक्टोबर, कारण त्या काळात गुरुदेव राशीत आलेले असतील कर्क राशीत. आणि भाग्येश जेव्हा राशीत येतो तेव्हा तुमचं भाग्य समृद्ध करण्यासाठीच येतो आणि तो भाग्येशही असा तसा नाही, ते गुरुदेव आहेत.
बरोबर.
त्यामुळे कर्क राशीसाठी तो काळ अत्यंत सोनेरी असेल. त्याशिवाय आता वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे 16 जानेवारी ते 23 फेब्रुवारी या काळात मंगळ ग्रह उच्चीचा होणार आहे. आणि कर्क राशीसाठी काय होतं ना, मंगळ हा राजयोगकारक ग्रह आहे. मग हा सप्तम स्थानात येऊन उच्चीचा होईल. कर्क जातकांचे व्यवसाय असेल, सामाजिक कार्य असेल, राजकीय कार्य असेल, कारण कर्क ही मुळातच समाजकारणी आणि राजकारणी लोकांची रास आहे. ती संवेदनशीलता त्यांच्यात असल्यामुळे समाजातील लोकांचं दुःख त्यांना पटकन कळतं, म्हणून ती समाजकारणात पटकन यशस्वी पण होते.
बरोबर.
पण होतं काय ना की मंगळ जेव्हा हा उच्चीचा पोहोचेल तेव्हा त्यांच्या सप्तम स्थानात पोहोचेल. एवढे सगळे सकारात्मक प्रभाव मिळतील त्या काळात, पण जोडीदार अग्रेसिव्ह होईल.
अच्छा.
<laughs> तर तुम्हाला काय करायचं आहे, बाकी गोष्टीचा आनंद घ्यायचा आणि जोडीदाराला थोडं सांभाळून घ्यायचं आहे, त्याला वेळ द्यायचा आहे थोडासा. म्हणजे कर्क राशीसाठी तो काळ पण एक चांगला होतो. आणि त्यानंतर कर्क राशीसाठी सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जेव्हा मंगळ ग्रह कर्क राशीत येईल तेव्हा काय होईल ना की दोन्ही त्रिकोणाचे स्वामी राशीत असतील, गुरु पण आणि मंगळ पण, आणि त्यामुळे ती एक खूपच वेगळी आणि सकारात्मक स्थिती त्यांना मिळणार आहे.
ओके.
त्या काळात प्रचंड प्रगती होईल, पण त्या काळात प्रचंड संघर्ष होईल. कारण तो जो राजयोग असतो त्याला आम्ही म्हणतो नीचभंग राजयोग, की जो कर्क राशीत होणार आहे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आणि नोव्हेंबरचा पहिला आठवडा असेल. त्या काळात प्रचंड संघर्ष आणि प्रचंड यश हे कर्क राशीचं वैशिष्ट्य असेल. आता कर्क जातकांनी ना मातृतुल्य व्यक्तींचा आदर करावा, आईची सेवा करावी. कितीही आपण व्यस्त असलो तर 10 मिनिटं आईच्या शेजारी शांत बसावं, बोलता आलं बोलावं. आईचे आशीर्वाद यांची प्रगती घडवून आणत असतात. कारण कर्करास जेव्हा आपण लिहितो तेव्हा निसर्ग कुंडलीचा चतुर्थेश राशीत आलेला असतो. आणि ही एवढी जी सुंदर ग्रहस्थिती आहे याच्यात फक्त मंगळाचा जो एक साईड इफेक्ट आपण सोडला तर बाकी छान आहे. त्यामुळे कर्क राशीने हा उपाय करावा. महिलांना, गरजवंत महिलांना काही वस्तू देता आल्या तर द्याव्या.
ओके.
त्याच्यात आपल्याकडे एक्स्ट्रा आहे म्हणून त्याला जे दिलं जातं त्याला दान म्हणत नाही. दान हा समोरच्याच्या गरजेनुसार द्यायचं असतं. भले तुम्ही तुमच्या बजेटनुसार द्या, पण दान समोरच्याला उपयुक्त आणि त्याच्या गरजेनुसार द्या.
ओके. सिंह राशीसाठी 2026 हे वर्ष कसं असणार आहे?
सिंह राशीसाठी खूप सकारात्मक आहे. होतं कसं ना की सिंह राशीच्या वर्षाची सुरुवात होते जेव्हा लाभस्थानात गुरुदेव आहे. जसं वृषभेच्या लाभात शनी आहे तसं सिंह राशीच्या लाभात गुरुदेव आहे. गुरुदेव जेव्हा स्वतः 11वा गुरु हा अत्यंत लाभदायक मानला जातो.
बरोबर.
निसर्ग कुंडलीत ते एकमेव स्थान असं आहे की जिथे प्रत्येक ग्रहाने शुभ फळं द्यावी यासाठी ब्रह्मदेवाने त्यांना शाप देऊन ठेवलेला आहे की 11व्या घरात तुम्ही शुभ फळं द्यायला बाध्य आहात.
अच्छा.
म्हणजे रावणाला जेव्हा मुलगा होणार होता त्याने सगळ्या ग्रहांना उचलून त्या 11व्या घरात ठेवलं होतं, कारण तिथे एकही ग्रह अशुभ फळ देऊ शकत नाही, त्यांना तो नियम आहे.
अच्छा.
मग वेळेवर शनिदेवांनी पाय बाहेर काढला वगैरे, ती गोष्ट वेगळी, पण व्हॉटएव्हर. तशा 11व्या स्थानात गुरुदेव आहेत. सुरुवातीचे 6 महिने त्यामुळे सिंह राशीला अत्यंत सकारात्मक मिळतील. शनिदेवांची ढय्या आहे, पण गुरुदेव सांभाळून घेतील, कारण शनिदेव गुरुदेवांच्या राशीत आहे. भावापेक्षा भावेश महत्त्वाचा असतो, म्हणजे घर आणि घरमालक. तर भावेश म्हणजे घरमालक. आता मी हे आपल्या सामान्य जनतेसाठी त्या शब्दाची फोड करते, कारण हे जे टेक्निकल शब्द कदाचित त्यांना हां, म्हणून मग शनिदेव ज्या घरात आहे त्या घराचा घरमालक म्हणजे भावेश म्हणजे गुरु, की जो सिंह राशीच्या लाभात बसलेला आहे.
येस. येस. समजणार.
त्यामुळे सिंह राशीला हा काळ अत्यंत गोल्डन जाईल. त्यानंतर 2 जूनला जेव्हा गुरुग्रह कर्क राशीत जाईल तेव्हा सिंह राशीच्या व्ययात जाईल, पण तो उच्चीचा झालेला असेल. आणि कर्क राशीचा स्वामी चंद्र हा सिंह राशीचा स्वामी रवी या दोघांमध्ये मैत्री आहे.
ओके.
मित्राच्या घरात असल्यामुळे तिथे पुन्हा गुरुदेव सकारात्मक फळं देतील. आणि 31 ऑक्टोबरला गुरुदेव जेव्हा सिंह राशी देतील तेव्हा प्रचंड सकारात्मक फळं देतील, कारण की तिथून त्यांची दृष्टी जाते 5, 7, 9 3 स्थानांवर. गुरुदेवाच्या दृष्टीला अमृत दृष्टी म्हटलं जातं, म्हणजे त्यांनी नुसती दृष्टी टाकली तरी असं अमृत पडत असल्यासारखं त्या स्थानांच्या शुभ फळांमध्ये मोठी वृद्धी होते.
बरं.
तर म्हणून गुरुदेवांच्या दृष्टीला सगळ्यात जास्त महत्त्व पत्रिकांमध्ये असतं. ती दृष्टी सिंह राशीला मिळेल. सिंह राशीत आल्यामुळे जुने वाद थांबतील, कौटुंबिक प्रॉपर्टी मिळेल, घरातील वातावरण आनंदी होईल, व्यक्तिमत्व भांडण करण्यापेक्षा प्रेमाने राहण्याकडे, सकारात्मकतेकडे जाईल, स्पर्धे परीक्षेत यशाची संधी वाढेल, शिक्षणात यशाची संधी वाढेल, संतती योग निर्माण होईल, संततीच्या विवाहाचे योग निर्माण होतील, संततीकडून सुखद बातम्या मिळतील, इष्टदेव आशीर्वाद देतील, विवाहाचे योग निर्माण होतील आणि भाग्य समृद्ध होईल. हे सगळे फळं सिंह राशीला मिळणार आहे. त्यामुळे सिंह राशीसाठी अत्यंत उत्तम कालखंड आहे. या राशीचा सिंह जातकांनी अवश्य लाभ घ्यावा.
आणि या काळात स्वतःची, स्वतःच्या देशाची प्रगती घडवून आणावी. कारण सिंह जातक ना असं या अर्थाने खूप जबाबदार असतात, परिश्रमी असतात आणि स्वतःच्या जबाबदाऱ्या किंवा देशासाठी मी काय करतोय हे प्रश्न, म्हणजे आता अनेक सिंह जातक असतील त्यांनी विचार करावा, इतर लोकांपेक्षा तुम्ही देशाचा विचार अधिक करतात, तो त्यांचा स्थायी भाव आहे. तुमचं तसं असेल तर कमेंटमध्ये लिहा, कारण नेतृत्व तुमच्यात आहेच. सिंह हा राजा आहे आणि हे वर्ष तुमचंच आहे, कारण अंकशास्त्राने आपण गेलो तर स्वामी रवी आणि वैदिक ज्योतिषशास्त्राने ग्रहांचं गोचर पाहिलं तर सिंह राशीसाठी अत्यंत सकारात्मक आहे. तर भाग्यवान राशी आपण म्हणू शकतो.
ओके.